की तुम्ही कुठल्या काही अपेक्षेने काही काम करत नाही. हे आपल्याला आवड आहे, आपल्याला त्या ठिकाणी त्या क्षेत्रामध्ये हे काम झालं पाहिजे आणि त्याच्याकरता तुमचं डेडिकेशन आहे, डिव्होशन आहे आणि त्यामुळे त्याचा तुम्हाला याच्यामध्ये रूपांतर होतं. पुरस्कार तुमच्या मागे लागले पाहिजेत, तुम्ही पुरस्काराच्या मागे लागता कामा नये. मग आपल्याला ती सवयच होऊन जाते की आपल्याला पुरस्कार मिळाले पाहिजेत, मिळाले पाहिजेत, मिळाले पाहिजेत. आणि त्यामुळे जो सच्चा काम करणार आहे त्याच्या मागे लागणारच पुरस्कार, त्याला लोक सोडणार नाहीत, त्याला सन्मानित करतील. त्याच्यामुळे आपल्याला संयम पाहिजे, आपल्याला डेडिकेशन पाहिजे. योग्य माणसाचा योग्य ठिकाणी उशिरा का होईना, शेवटी उशिराच असतं ना, जेव्हा योग्य माणूस असतो त्याला जरा उशिराच सन्मान असतो आणि त्यामुळे तो होतच असतो. त्यामुळे आपल्या या सगळ्या गुणवंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.